अरे बाबा,
आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या
असा
बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं?
अगोदर
त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी, आम्ही सगळे गेलो. आता इथं तुमच्यासमोर झाली. इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे.
मात्र प्रोटोकॉलप्रमाणे, राजशिष्टाचारप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या अगोदर तुमचं भाषण हे होतं, पूर्वनियोजित होतं.
दोघांनाही भाषण करायला मिळालं नाही, दादांना आणि तुम्हाला देखील.
पूर्वजनित पूर्व नियोजित भाषण असताना कुठेतरी डावललं गेलं असं देखील बोललं जातं.
अरे बाबा, त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं.
त्यामुळे त्या सर, हिंदी में बता दीजिए, हिंदी में.
सर, थांब ना, थांब ना.
हं?
साहेब, चंद्रकांत पाटील
हं?
साहेब चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये
खरं म्हणजे मी सांगू का तुम्हाला, बाबासाहेबांच्याकडून आज प्रत्येकाने एक तरी त्यांचा गुण घेतला पाहिजे. आणि मी तर म्हणेल, मगाशी बाबासाहेबांना नम विनम्र अभिवादन करताना म्हणालो, बाबासाहेब तुमच्यातला एक अंश जरी दिला, एक अंश जरी मिळाला तरी या मनुष्य जीवन सार्थक होईल आणि समाजाची सेवा सेवा करायला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. यापेक्षा दुसरं काय महत्वाचं?
चंद्रकांत पाटील म्हणतायत, शिंदे साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये यायचं आहे, परंतु काही लोकांनी त्यांना आश्रय दिल्यामुळे सत्तेमध्ये येऊ शकत नाही.
हां, आता ते तर चंद्रकांत दादांनाच माहीत असेल,
ठाकरेंना, खास करून ठाकरेंना सत्तेमध्ये यायचं.
मला तर माहीत नाही बाबा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.